मतदारांनी कोणतीही संभ्रमावस्था बाळगण्याचे कारण नाही. पंढरपूर मंगळवेढ्याची जागा आमचीच आहे. अनिल सावंत हेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. पवारसाहेब, जयंत पाटील आणि या सुप्रिया सुळे या तिघांपैकी कोणाची सभा घ्यायची याचे नियोजन सुरू आहे. पवारसाहेब या मतदारसंघात सभा घेणार नाहीत ही अफवा आहे. मतदारांनी यावर विश्वास ठेवू नये. जयंत पाटील, पवारसाहेब आणि सुप्रिया सुळे यांच्यापैकी कोणाची सभा कधी घ्यायची याचे नियोजन सुरू असून राष्ट्रवादी पंढरपूर मंगळवेढ्याची जागा पूर्ण ताकदीनिशी लढवत आहे. खरं तर भगीरथ भालके हे उमेदवार काँग्रेसचेच आहेत का हे काँग्रेसने तपासणे आवश्यक आहे. राष्ट्रवादीमधून BRS पक्षात गेले आणि BRSमधून आता काँग्रेसमध्ये आले. सगळ्या पक्षातून फिरून आलेल्या उमेदवारांना निवडणुकीमध्ये लोकांचं योग्य उत्तर देईल. राज्यात महाविकास आघाडी सत्तेत येणार याची खात्री आहे. शेतकरी हवालदिल झालाय, तरुण बेरोजगार आहे. अनेक प्रकल्प गुजरातला जात आहेत, पण बाहेरचा एकही प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आला नसल्याचं अमोल कोल्हे यांनी यावेळी सांगितले आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि काँग्रेसचाही उमेदवार निवडणूक लढवत आहे. यामुळे लोकांमध्ये कोणतीही संभ्रमावस्था राहू नये यासाठी पत्रकार परिषद आयोजित करून त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे.